नमस्कार राजू पटोळ आपल्याला बातम्या देत आहे पब्लिक फाईस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच केटरिंग असोसिएशन तर्फे केटरर्स दिन साजरा करण्यात आला यावेळी गोमाता पूजा तसेच रक्तदान घेण्यात आले

ম্। <laughs>

लाइ <laughs> अजय भाल बवाले चीजर बखाताना की आपड़्व, लाका अर मतल, और रिषाव महेश त्रावटी महेश फेटरस आणि छत्रपती संभाजीनगर केट्रिक अध्यक्ष केट्रिंग असोशियनचा अध्यक्ष आज जो आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता तो सव्वीस सप्टेंबर फिटरस डे निमित्ताने हा कार्यक्रमाने एक छोटा प्रदर्शन आयोजित केला होता प्रदर्शनाचं स्वरूप असं होतं की केटरिंग व्यवसायात लागणारे ला मटेरियल ते युनिफॉर्म असू द्या खटलरी क्रॉकरी असू द्या किंवा किराण असू द्या या सर्वांना एकत्र करून त्यांचं एक एक्झिबिशन आणि केटर्स बंधू केट्रसचे सप्लायर्स आणि आमच्याकडे काम करणारा टोटली कर्मचारी वर्ग यांच्यासाठी एक स्नेहभोजनाचं बजाराचं आयोजन केलं होतं त्यासोबत तुमचं पत्रकार सुद्धा आम्हाला खूप मोठा सपोर्ट या कार्यक्रमाला लाभला खूप खूप धन्यवाद शहरामध्ये अनेक थिएटर्स हे जिल्ह्यात बनले थिएटर्सच्या काही समस्या आहेत जे शासन स्तरावर प्रलंबित आहे त्या समस्या कोणत्या तुम्ही त्यासाठी काय पाठपुरावा करा इतक्या दिवस होत्या आता शासनाने जी नवीन योजना चालू केली नाव मी विसरतो आहे त्या योजनेमुळं सुद्धा आम्हाला म्हणजे त्याच्यात सामील करून घेतलं जेवढा अनस्किल्ड किंवा अनऑर्गनायज स्टाफ होता त्याच्यासाठी गव्हर्मेंट जे टीम सुरू झाली लांब आपण बोल रे नाव विसरतोय मी धुळ पण त्याच्यामुळं आता खूप सपोर्ट होतो आणि सुरुवातीचे दिवस आणि आत्ताचे दिवस म्हणजे याच्यातसुद्धा खूप फरक आहे तर अगोदर जे, जे प्रॉब्लेम्स होते स्टाफ नव्हता ट्रेन नव्हता किंवा स्टाफलासुद्धा प्रॉब्लेम असायचा आता स्टाफसुद्धा ट्रेन झाला आहे एज्युकेटेड झाला आहे आणि त्याच्यामुळं समस्या खूप कमी होत आहेत थिएटर असोसिएशनची स्थापना कधी झाली आणि त्याच्या त्याच्यामुळं थिएटरिक असोसिएशनची आमची स्थापना दोन हजार लगार, तेराला झाली आज आ... आणि शे चार आमचे मेंबर्स आहेत आणि त्या मेंबर्ससाठी संध्याकाळी आम्ही विथ फॅमिली एक फंक्शन ठेवलं आहे काही थेटर्स तुमच्याकडं अजूनपर्यंत तुमच्याकडे नवलेली झालेली नाही ते ग्रामीण भागात असतात त्यांच्यासाठी काय अपील करण्यात आहोत नाही यावेळेससुद्धा आम्ही आव्हान केलं होतं की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधले सर्व थिएटर्स आपण मिळून हा कार्यक्रम करतोय कार्यक्रम म्हणजे कोणी एकाचा नाही किंवा जे डोनर देणार त्यांचा नाही हा आपल्या सर्वांचा आहे तर आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स भेटला पैठण कन्नड वैजापूर किंवा लासूर सा लासूर इथं सुद्धा नवीन थिएटर्स ॲड झाले काही बाकीच्या जिल्ह्यातून आले म्हणजे हा जिल्हा लेवलचा कार्यक्रम होता पण जालनाहून काय खूपसे लोक आले लातूरहून आले नगरहून ना आले नाशिक इथपर्यंत लोक या कार्यक्रमात येऊन सामील झाले सर केटरिंगमध्ये अजून बरेच असोसिएशन आहे ते पण याच्यामध्ये येणार आहे लोकलला ही जी असोसिएशन ही सर्वात सुरुवातची आणि सर्वांना सामोरून येणार आणि सर्वांचं सोबत असणार अशी छत्रपती संभाजीनगर किती असूचना केटरिंग असोसिएशन काही सांस्कृतिक कार्यक्रम पण आज आयोजित केले होते रक्तदान शिबिर वगैरे आम्ही दिनांक सकाळपासून केली आम्ही सर्व मिळून बांधून गायींसाठी भोग आणि चारा वाटप हा कार्यक्रम सुरुवात केला होता ती सुरुवात करण्याची संकल्पना अशी होती की आपल्या घरात जेव्हा जेवण तयार होतंय तर सगळ्यात अगोरची पहिली रोटी गायची ही जी आपली जुनी परंपरा आहे त्याच परंपरेला आम्ही कार्यक्रमाची सुरुवात गोसेवेने सुरू केली आज सकाळी इथं एक्झिबिशनचं उद्घाटन झालं असते व उद्योग मंत्री उदयजी सामंत यांचे असते व त्याच्यासोबत आता मी एक सामाजिक सामाजिक बांधिलकी म्हणून ब्लड डोनेशन कॅम्प ठेवला दत्ताजी भाले यांच्या सहकार्याने त्याच्यासोबत टोटल स्टाफ आणि सरकारसाठी हो श्रीय आयोजन केलं या निमित्ताने तुम्ही केटर्स बांधवांना काय आवाहन करा तर युनिटीचा खूप मोठा फायदा होतो युनिटीचा फायदा सुखात तुमच्याकडे सर्व येतात दुखात कोणी नसतो आणि केटर्सचा सर्व सुख असू

आहेत जे स्पेसिफिकली केटरिंगसाठी बनवलेले आहेत त्याच्यामध्ये बल्ब टाईपमध्ये तुम्ही घेऊ शकता सध्या दिवाळी दसरा आहे सण चालू आहे तर तुम्ही ऑलरेडी अमूलचे प्रोडक्ट वापरत असाल पण अमूलची बरीच रेंज आहे ती तुम्ही वापरू शकता तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्हाला रिटेल पॉईंटवरून वगैरे ते प्रोडक्ट मिळतील तर तुम्ही भरपूर अमोलचे प्रोडक्ट वापरा आणि याची इच्छा आणि तुम्हाला दुसऱ्याच्या दिवाळीच्या खूप शुभेच्छा करा कोणकोणते प्रॉडक्ट आहे अमूल असं बघायला गेलं तर जवळजवळ साडेसहाशे प्रोडक्ट आहेत अमूलचे प्रत्येक वर्गासाठी वेगळा प्रोडक्ट बनवलेला आहे लहान मुलांसाठी चॉकलेट आहे दूध आहे त्याच्यानंतर दूध पावडर आहे आईस्क्रीम आहे बटर चीज असे भरपूर प्रोडक्ट आहेत प्रत्येकासाठी वेगळ्या वेगळ्या उपयोगाने ते यूज केले जातात ग्राहकांना काय आवडतं ग्राहकांना हेच सांगेल की जी एस टी टू पॉईंट झिरो जो रिफॉर्म झालेला आहे याच्यामध्ये अमूलच्या सगळ्याच प्रोडक्टची रेट कमी झालेली आहे तर तुम्ही जास्तीत जास्त प्रोडक्टचं कन्झम्पन करा गव्हर्नमेंटने जो जी एस टी रिफॉर्म करून तुमचा जो फायदा केलेला आहे आम्हाला असं वाटतंय की तुम्ही जास्तीत जास्त परचेस करा थँक्यू